आजच्या दुसऱ्या कौटुंबिक प्रार्थनेमध्ये आपण जमलेलो आहोत. आणि आपल्याला आठवत असेल, मागील कौटुंबिक प्रार्थनेमध्ये आम्ही एक विषय पाहिला होता आणि तो विषय होता उपास यामधील उ. आणि या ऊचा आपण उहापोह असं केला होता की आम्हाला उठायचंय आणि उठून आम्हाला काय करायचं आहे, तर कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत आणि आमच्या परमेश्वराला आमची उठण्याची क्रिया अपेक्षित आहे. यावेळेस आपण दुसऱ्या प्रार्थनेच्या वेळेस या उपवासामधील दुसरं अक्षर पाहणार आहोत आणि हे दुसरं अक्षर आहे प. दुसरं अक्षर आहे प. आता परमारांनी काही त्याच्यावर थोडासा विचार विनिमय केला होता आणि काल त्यांनी फार सुंदर माझ्याकडं एक का म्हणजे विचार त्यांनी मांडला की प या अक्षरापासून पवित्र शास्त्रामध्ये कोणकोणते शब्द तयार होतात. तर प पासून परमेश्वर, प पासून पवित्र, प पासून परोपकार, पश्चाताप आणि पाप असे वेगवेगळे शब्द प पासून तयार होतात. आणि त्यावर आपण नंतर मनन करणारच आहोत. पण तत्पूर्वी आपण पाहू की प या अक्षरापासून आपण एक कृती पाहणार आहोत आणि ती कृती आहे पाहण्याची. ती कृती आहे पाहण्याची. आता आपल्याला तीन गोष्टी पाहायच्या आहेत. काय पाहायचे, कुठे पाहायचे आणि कशासाठी पाहायचे. आपण मागच्या वेळेस पाहिलं कशासाठी उठायचं, कसं उठायचं, कोणत्या वेळेला उठायचं आणि देवाची इच्छा काय आहे. आणि आज आपण पाहणार आहोत काय पाहायचे, कुठे पाहायचे आणि कसे पाहायचे. तर यामध्ये आपण पाहूया की आपल्याला या तिन्ही प्रश्नांचं एकच उत्तर मिळतं आणि ते उत्तर म्हणजे आपल्याला वधस्तंभाकडं पाहायचं. जर आपण आरसी लोकांच्या प्रार्थनांमध्ये बघितलं तर या दिवसांमध्ये या प्रार्थनेला त्यांनी एक विशिष्ट शब्द दिलेला आहे आणि तो शब्द आहे क्रुसाची वाट. म्हणजे या दिवसांमध्ये ते क्रुसाची वाट चालतात की जेणेकरून येशू ख्रिस्त ज्या वाटेवरून चालला आणि ती क्रुसाची वाट चालून ते आपलं लक्ष वधस्तंभाकडे. आम्ही देखील या दिवसांमध्ये आमचं लक्ष वधस्तंभाकडे लावत आहे. त्या वधस्तंभावर जो येशू ख्रिस्त टांगला गेलेला आहे त्याच्याकडे लावत आहे. आणि म्हणून आपल्याला कुठे, काय आणि कसं पाहायचं या तिन्ही प्रश्नांचं एकच उत्तर मिळतं आणि ते उत्तर आहे की आम्हाला त्या कालवरीच्या टेकडीवर असलेल्या वधस्तंभाकडे पाहायचं आहे. एक वचन वाचूया आपण. अनुवादाचा ग्रंथ याचा तिसावा अध्याय आणि एकोणीसावं वचन. अनुवादाचा ग्रंथ याचा तिसावा अध्याय आणि एकोणीसावं वचन.
आकाश व पृथ्वी यांना तुझ्या विरुद्ध साक्षीला ठेवून मी आज सांगतो की जीवन व मरण आणि आशीर्वाद व शाप मी तुझ्या पुढे ठेवले आहेत. म्हणून तू जीवन निवडून घे, म्हणजे तू व तुझी संतती जिवंत राहील.
आकाश व पृथ्वी तुझ्या विरुद्ध साक्षीला ठेवून मी जीवन आणि मरण तुझ्या पुढे ठेवलेलं आहे.
आमचा जिवंत परमेश्वर मानव जातीला हे सांगत आहे की आकाश आणि पृथ्वी यांना यांना तुझ्या विरुद्ध साक्षीला ठेवून मी तुझ्या पुढे दोन गोष्टी ठेवलेल्या आहे. त्यातली एक गोष्ट आहे जीवन आणि दुसरी गोष्ट आहे मरण. आता तुला काय करायचं आहे, आणखीन त्या दोन गोष्टी आहेत त्या म्हणजे आशीर्वाद आणि शाप. आता हे तू ठरवायचं आहे की तुला जीवन निवडून घ्यायचं आहे की तुला मरण निवडून घ्यायचं आहे. देवाची इच्छा आहे की आम्ही जीवन निवडून घ्यावं, कारण आमच्या देवाला आम्हाला आणि आमच्या संततीला काय करायचं आहे, जीवन द्यायचं आहे. तो जीवन देण्यासाठीच या भूतलावर आलेला आहे आणि जीवन देण्यासाठीच त्या वधस्तंभावर मारला गेला आहे आणि जीवन देण्यासाठीच पुन्हा उठला आहे आणि जीवन देण्यासाठीच पुन्हा येणार आहे. थोडक्यात काय, तर येशू ख्रिस्ताला कोणत्याही परिस्थितीत आम्हाला मृत्यूत पाठवायचं नाहीये, तर आम्हाला जीवन द्यायचं आहे. आणि म्हणून तो काय म्हणतो की तुझ्या पुढे जीवन आणि मरण आहे, आशीर्वाद आणि शाप आहे आणि तुला जे निवडायचं आहे ते निवडायचं आहे जीवन. आणि जर तू ते निवडशील तर तुला आणि तुझ्या संततीला मी काय करणार आहे, जीवन देणार आहे. आणि मग ते जीवन घेण्यासाठी आम्हाला आमच्या परमेश्वराने काही अटी दिलेल्या आहेत आणि त्यातली ही एक अट आहे, ती म्हणजे आम्हाला वधस्तंभाकडं पाहायचं आहे. आमच्या परमेश्वराला आमचं कृतिशील जीवन अपेक्षित आहे. आणि ही दुसरी कृती आहे, या कृतीमध्ये तो म्हणतो की आम्हाला पाहायचं आहे. आता आम्ही जुन्या कराराकडे जाऊया. जो शास्त्रभाग आम्ही वाचलेला आहे त्या शास्त्रभागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की या इस्रायल लोकांनी एका विशिष्ट प्रसंगी एका विशिष्ट ठिकाणी पाहिलं आणि त्यांना जीवन, एक विशिष्ट प्रसंग त्यांच्या जीवनामध्ये आला आणि त्या प्रसंगात त्यांनी पाहण्याची कृती केली आणि त्या विशिष्ट ठिकाणी पाहिल्यामुळं त्यांचा मृत्यू जाऊन त्यांना जीवन मिळालं. जो शास्त्रभाग आम्ही वाचलेला आहे त्यातील एक वचन वाचूया आपण. गणना याचा एकविसावा अध्याय आणि त्याचं आठवं वचन. परमेश्वर
परमेश्वर मोशेला म्हणाला, आग्या सापाची एक प्रतिमा करून झेंड्याच्या खांबावर टांग, म्हणजे सर्पदंश झालेल्या कोणा माणसाने त्याच्याकडे पाहिले तर तो जगेल.
परमेश्वर मोशेला म्हणत आहे म्हणत आहे की आज्ञा सापाची एक काय करायची आहे, तुला प्रतिमा करायची आहे आणि ती एका खांबावर टांगायची आहे. म्हणजे सर्पदंश केलेल्या व्यक्तीने जर त्या सापाकडे पाहिलं तर तो जगणार, तर तो जगणार आहे. आता हा शास्त्रभाग जर आम्ही वाचला तर या शास्त्रभागाची पार्श्वभूमी आम्हाला पाहायला मिळते की या इस्रायल लोकांना आमच्या परमेश्वराने अद्भुतरित्या त्या मिस्रातून बाहेर काढलेलं आहे. आता हे मिस्रातून निघालेले आहेत आणि मिस्रातून निघालेले असताना त्या अरण्यामध्ये मोशेच्या मागे ते कुरकुर करत आहेत, वादविवाद करत आहेत आणि मोशेचं ते जीवन पार त्यांनी नकोसं केलेलं आहे. त्याला इतकी ती कुरकुर कुरकुर करत आहेत आणि त्याचा परिणाम हा झालेला आहे की परमेश्वराने त्यांच्या कुरकुरीचा त्यांना शासन म्हणून त्यांच्यामध्ये आज्ञेसाप पाठवलेला आहे.
आणि हे अग्य साप हे विषारी साप होते आणि ज्या कोणाला या सापाचा दंश होईल ती व्यक्ती मरण पावेल. आणि मग पुष्कळ लोक मरण पावल्यानंतर इस्रायल लोकांना आपली चूक कळालेली आहे आणि मग इस्रायल लोक मोशेकडे आलेले आहेत आणि मोशेकडे येऊन ते काय म्हणत आहेत की आम्ही तुमच्या विरुद्ध आणि परमेश्वराविरुद्ध पाप केलं आहे आणि आम्ही काय केलेलं आहे तर या अरण्यामध्ये आम्हाला कशाला आणलं, हे हलक्या प्रकारचं अन्न, आम्हाला पाणी नाही, अशी कुरकुर केलेली आहे आणि आता आम्हाला तुम्ही काय करा, क्षमा करा आणि आमच्यासाठी प्रार्थना करा आणि हे अग्य साप आमच्यामधून काढून टाका, कारण की ज्यांना ज्यांना हे सर्पदंश करत असेल ती ती व्यक्ती मरत. आणि मग ज्यावेळेस इस्रायल लोक मोशेकडे आलेले आहेत त्यावेळेस मोशेने काय केलेलं आहे, परमेश्वराची प्रार्थना केलेली आहे. मोशेचं जीवन हे प्रार्थनामय जीवन होतं आणि मोशे आम्हाला दाखवून देतो की प्रत्येकासाठी आम्हाला प्रार्थना करायची आहे. आपण पाहतो की मिरियाम ही त्याची बहीण आहे आणि तिने त्याच्या विरुद्ध कुरकुर केलेली आहे आणि तिला कोड झालेला आहे, तरी देखील मोशे काय करतो, परमेश्वराजवळ तिच्यासाठी प्रार्थना करतो की हे परमेश्वरा तिचं कोड जाऊ. आणि म्हणून देव मोशेला म्हणतो की तो माझ्या मनासारखा आहे आणि म्हणून तो तोंडतोंड मोशेशी बोलत आहे. मोशे आम्हाला शिकवत आहे की जरी कुरकुर करणारे लोक आहेत, वादविवाद करणारे लोक आहेत, त्रास देणारे लोक आहेत, तरी त्यांच्यासाठी आम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि मोशेने इथं काय केलेलं आहे, त्या इस्रायल लोकांसाठी प्रार्थना केलेली आहे आणि त्यावेळेस परमेश्वरानं एक उपाय दिलेला आहे. जर परमेश्वराची इच्छा असती तर परमेश्वर शब्द बोलला असता तरी ते सर्प नष्ट झाले असते किंवा ते साप मरून गेले असते किंवा ते त्यांच्या त्यांच्या जागी परत गेले असते. पण परमेश्वराने पुन्हा मोशेला एक कृती करायला सांगितलेली आहे आणि ती कृती ही आहे की तुला काय करायचं आहे तर एका सापाची प्रतिमा तयार करायची आहे आणि उंच खांबावरती मांडायची आहे आणि ज्याला कोणाला सर्पदंश होईल त्यांनी काय करायचं आहे, त्या सापाकडं पाहायचं आणि जो कोणी त्याच्याकडं पाहिल त्याचं ते विष आपोआप उतरेल आणि तो काय होईल, जीवन जगेल आणि तो जगेल. प्रियांनो, आमचा देव अद्भुत गोष्टी करतो, त्या आमच्या कल्पनेच्या पलीकडच्या आहेत, आमच्या समजण्याच्या पलीकडच्या आहेत. एवढी सगळी प्रोसिजर परमेश्वराने का करायला लावली? कारण परमेश्वराला त्याच्या योजना माहीत होत्या की पुढं काय होणार आहे. आणि मग ह्याचं उत्तर आम्हाला मिळतं योहानाचा तिसरा अध्याय आणि त्याच्या पहिल्या पंधरा वचनांमध्ये आपल्याला ते उत्तर पाहायला मिळतं. त्यामध्ये आपण पाहतो की परुषांपैकी एक जण रात्रीचा प्रभूकडे आलेला आहे आणि प्रभूकडे येऊन त्याने येशूला काही गोष्टी विचारलेल्या आहेत आणि त्यावेळेस त्या व्यक्तीला आमचा येशू ख्रिस्त म्हणतो की नव्याने जन्मल्या वाचून कुणालाही देवाचं राज्य पाहता येत नाही. आणि मग हे काय वाक्य आहे, हे विधान काय आहे, या विधानाचं स्पष्टीकरण करत असताना येशू ख्रिस्त स्वतः एक उदाहरण देतो. ते उदाहरण आपण वाचूया, योहानाचा तिसरा अध्याय आणि चौदावं वचन.
जसा मोशेनं अरण्यात सर्प उंच केला होता, तसे मनुष्याच्या पुत्रालाही उंच केले पाहिजे.
जसा मोशेने अरण्यात सर्प उंच केला होता. आम्हाला प्रश्न पडतो की परमेश्वरानं ही सर्पाची प्रतिमा, सर्प म्हणजे आपण तर सैतान समजतो, सर्प म्हणजे सैतान आहे, आणि या सैतानाची प्रतिमा वर करायची आणि तिच्याकडे बघायचं आणि जीवन मिळेल, हे कसं? तर त्याचं उत्तर आम्हाला इथं पाहायला मिळतं. येशू ख्रिस्त स्वतः म्हणतो, जसा मोशेने अरण्यात सर्प उंच केला तसेच मनुष्याच्या पुत्राला उंच केले पाहिजे. पुढं आपण वाचूया.
यासाठी की जो कोणी विश्वास ठेवतो त्याला त्याच्या ठाई सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे.
जो कोणी विश्वास ठेवतो त्या लोकांना फक्त जीवन मिळत होतं, पण त्या वधस्तंभावरच्या येशूला जो कोणी पाहतो त्याला फक्त जीवन नाही, तर त्या जीवन शब्दाच्या आधी एक खूप महत्त्वपूर्ण शब्द आहे आणि तो आहे त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. आणि ही देवाची हजारो वर्षानंतर होणारी योजना होती आणि त्या योजनेसाठी परमेश्वरानं तिथंच अरण्यामध्ये मोशेला आज्ञा दिली होती की त्या सर्पाची प्रतिमा काय करायची, तुला या खांबावर टांगायची आहे. आमच्या येशू ख्रिस्ताला मेन कोकरा म्हटलं जातं नाही का, वधस्तंभावरचा वधलेला कोकरा म्हटलं जातं. आम्ही समजू शकतो की कोकरा जसं वधायला नेतात, त्याचा बळी देतात, आमच्या येशू ख्रिस्ताचं तसंच बलिदान झालं आणि म्हणून त्याला कोकरा म्हणतात नाही का. पण आमच्या येशू ख्रिस्ताला सर्प का म्हटलेलं आहे? त्या सर्पाची उपमा येशू ख्रिस्ताने स्वतःला का लावून घेतलेली आहे? कारण आम्ही ज्यावेळेस त्या वधस्तंभाकडे पाहतो त्यावेळेस आम्हाला पाहायला मिळतं की येशू ख्रिस्त हा जमिनीवर पण नाहीये, स्वर्गात पण नाहीये, तर तो त्या वधस्तंभावर टांगला गेला. आणि वधस्तंभाच्या पायथ्याशी जे जे लोक आहेत ते त्या येशू ख्रिस्ताला पाहतात तेव्हा त्यांना त्याच्यामध्ये कोण दिसतो, तर खोटा संदेष्टा, बालजबूलच्या साह्याने भूते काढणारा एक कोणीतरी व्यक्ती नाही का, गुन्हेगार, गुन्हेगारांच्या मध्ये टांगलेला गुन्हेगार. आणि म्हणून ते त्याची कुचेष्टा करत आहेत, निंदा करत आहेत आणि त्यांना तो तसा दिसत आहे. आणि स्वर्गातून परमेश्वर त्याच्याकडे पाहत आहे त्यावेळेस परमेश्वराला तो कसा दिसत आहे, तर परमेश्वराला दिसत आहे अखिल जगाचं पाप त्याच्यावर लादलं गेलेलं आहे आणि तो पापी पापाने मुकुटमंडित झालेला असा तो त्याला दिसत.
आणि म्हणून आपण सैतानाला काय म्हणतो, सर्पाची उपमा देतो ना. येशू ख्रिस्त इथं स्वतःला सर्प म्हणून घेतो, कारण की त्याच्यावर आमच्या अखिल जगाचं त्यावेळेस काय झालं होतं, पाप लादलं गेलं होतं. आणि मग परमेश्वराला तो पाप असं दिसत आहे. आणि मग जो कोणी त्याच्याकडे पाहिल त्याचं बलिदान यासाठी झालेलं आहे की आम्हाला जीवन मिळावं. त्या वधस्तंभाकडे पाहणं फार गरजेचं आहे. ही पाहण्याची कृती काय आहे, तर पाहणं म्हणजे विश्वास ठेवणं. नुसतं पाहणं नाहीये तर विश्वास ठेवणं आहे की हा जो वधस्तंभावर बलिदान देत आहे तो माझ्या पापासाठी बलिदान देत आहे. आणि जर आज मी त्याच्याकडे पाहत आहे तर काय होणार आहे, मला सार्वकालिक जीवन मिळणार आहे. ह्या वधस्तंभावर जर आम्ही आणखीन पाहिलं तर आम्हाला काय पाहायला मिळतं, तर या वधस्तंभावर आम्हाला आमचा वधस्तंभ शांती देतो. वचन वाचूया, गलतीकरास पत्र याचा पाचवा अध्याय आणि चोवीसावं वचन. ज्यावेळेस आम्ही वधस्तंभाकडे पाहतो त्यावेळेस हा वधस्तंभ आम्हाला सार्वकालिक जीवन तर देतोच, पण त्याचबरोबर तो आम्हाला आमच्या जीवनातली अशांतता काढून शांती सुद्धा देतो. गलतीकरास पत्र याचा पाचवा अध्याय आणि चोवीसावं वचन.
जे ख्रिस्त येशूचे आहेत त्यांनी विकार व वासना यांच्यावर देहस्वभाव वधस्तंभावर खिळला आहे.
विकार आणि वासना ज्या मनुष्याचं जीवन अशांत करून टाकतात, या विकार आणि वासना त्या वधस्तंभावर काय केलेल्या आहेत, आम्ही येशू ख्रिस्ताबरोबर खेळलेले आहेत.
खिळला.
आणखीन वधस्तंभाला काय देतो, तर हा वधस्तंभ आम्हाला आमच्या जुन्या स्वभावातून सोडवतो. आणखीन एक वचन वाचूया आपण, रोमकरास पत्र याचा सहावा अध्याय आणि सहावं वचन. रोमकरास पत्र याचा सहावा अध्याय आणि सहावं वचन.
हे आपल्याला ठाऊक आहे की हे पापाच्या अधीन असलेले शरीर नष्ट होऊन आपण यापुढे पापाचे दास्य करू नये म्हणून आपल्यातील जुना मनुष्य त्याच्याबरोबर वधस्तंभावर खिळला गेला.
हे आपल्याला ठाऊक आहे की ज्या वधस्तंभाकडे आपण पाहत आहोत त्या वधस्तंभावर काय झालेलं आहे, तर त्या येशू ख्रिस्ताबरोबर आपला जुना मनुष्य जो माझ्यामध्ये होता तो मनुष्य देखील काय झालेला आहे, खिळला गेलेला आहे. आणि त्या वधस्तंभाने मला काय केलेलं आहे, जुन्या स्वभावातून सोडवलेलं आहे, जुन्या स्वभावातून मला मुक्त केलेलं आहे. आणि अशा या वधस्तंभाकडं काय आज मी पाहत आहे का? अशा वधस्तंभावर जो येशू ख्रिस्त आहे त्याकडं माझं लक्ष लागलेलं आहे. एक सुंदरशी गोष्ट मी मागे सुद्धा सांगितली. एका जंगलामध्ये तीन मोठमोठे वृक्ष होते आणि ते वृक्ष एकमेकांसोबत बोलत होते. आणि त्या वृक्षांमध्ये ते तिन्ही वृक्ष म्हणत होते की आमच्या जीवनामध्ये आम्ही अशी काहीतरी कामगिरी करणार आहे की जग आम्हाला काय करणार आहे, उच्च करणार आहे, जग आमच्याकडं पाहणार आहे. आणि मग त्या तिन्ही वृक्षांमधला जो पहिला वृक्ष होता तो वृक्ष म्हटला की मला असं जीवन मिळावं की माझ्यामध्ये मोलवान काहीतरी ठेवलं जावं.
दुसरा वृक्ष म्हणाला, मला असं जीवन मिळावं की मला देश विदेशात फिरता यावं. आणि तिसरा वृक्ष म्हणाला, मला असं काहीतरी मिळावं की माझ्याकडं सगळ्यांनी मान वर करून. मग काही दिवसांनी त्या झाडांची तोड झाली आणि पहिला जो वृक्ष होता त्याच्या लाकडापासून गव्हाणी तयार करण्यात आली. त्या गव्हाणीमध्ये येशू ख्रिस्त ठेवला आहे. अतिमोलवान. एक गीतकार म्हणतात की लाख मोल हा हिराचे मुखला. आणि तो लाख मोलवान असा येशू ख्रिस्त बालक त्या पेटीमध्ये ठेवला गेला. दुसऱ्या लाकडापासून काय बनवलं तर त्या दुसऱ्या लाकडापासून मचवा बनवला, ज्या मचव्यामध्ये बसून आमचा येशू ख्रिस्त शिष्यांना घेऊन वेगवेगळ्या गावांमध्ये सुवार्ता करतो. आणि तिसऱ्या लाकडापासून काय बनवलं तर वधस्तंभ बनवला गेला, ज्या वधस्तंभावर येशू ख्रिस्त खेळला गेला. आणि अखिल जगाचं लक्ष त्या वधस्तंभाकडे लागलेलं आहे. अखिल जग त्या वधस्तंभाकडे पाहत आहे, कारण जगाला माहित आहे की त्या वधस्तंभावर जर आम्ही पाहत आहोत, विश्वास ठेवत आहोत तर आम्हाला सार्वकालिक जीवन आहे. आमच्या ख्रिस्ती जीवनामधून जर वधस्तंभ वजा केला तर आमचं ख्रिस्ती जीवन शून्य आहे. जर आमच्या जीवनातून वधस्तंभ काढून टाकला तर आमचं ख्रिस्ती जीवन निरर्थक होतं. आणि म्हणून ख्रिस्ती जीवन आणि वधस्तंभ याचं एक अतूट नातं आहे. आणि ते नातं हे आहे की त्या वधस्तंभाकडे आम्हाला पाहायचंच आहे. त्या वधस्तंभावर जो येशू ख्रिस्त बलिदान केलेला आहे त्याच्याकडे आम्हाला पाहायचं आहे, विश्वास ठेवायचा आहे, कारण तो आम्हाला सार्वकालिक जीवन देणार. आम्हाला प्रत्येकाला त्या आज्ञासापाने दंश केलेला आहे. तो आज्ञासाप म्हणजे या जगातलं पाप आहे. आणि म्हणून देवाचं वचन सांगतं, सर्वांनी पाप केलं आहे आणि देवाच्या गौरवाला ते मानले. प्रत्येकाला त्या पापाने दंश केलेला आहे आणि त्या पापाचं विष प्रत्येकाच्या शरीरामध्ये आहे. आणि म्हणून प्रत्येकाला ते विष जर काढायचं आहे, त्या पापापासून मुक्ती मिळवायची आहे, जीवन मिळवायचं आहे, तर त्याला पाहायचं आहे आणि ते पाहणं वधस्तंभ. पाहण्याची कृती आमच्या ख्रिस्ती जीवनामध्ये फार महत्वाची आहे. पहा, कारण की महत्वाचं आहे की परमेश्वरानं त्याचा पुत्र दिलेला आहे. जाणतींनी पाच शब्द दिलेले आहेत. परमेश्वराने त्याचा पुत्र दिलेला आहे. तो परमेश्वर जो पवित्र आहे, जो अपेक्षा करतो की आम्ही पवित्र असू. तो पुत्र यासाठी दिलेला आहे की त्याने आमच्यासाठी वधस्तंभावर मरावं आणि जे पाप आम्ही करतो त्या पापातून आम्हाला मुक्ती मिळावी. आणि त्यासाठी या उपवास समयात आम्हाला आणखीन एक प करायचा आहे, तो म्हणजे पश्चाताप करायचा.
ज्यावेळेस आम्ही तो पश्चाताप रूपी अंतकरण पश्चाताप करू, ते पश्चाताप रूपी अंतकरण घेऊन त्या वधस्तंभावर जवळ येऊ, त्यावेळेस आम्हाला सार्वकालिक जीवन मिळाल्याशिवाय राहणार. होय प्रियांनो, आज आमचं लक्ष आम्ही त्या वधस्तंभाकडे लावू. आज आम्ही त्या वधस्तंभाकडे विश्वासाने पाहूया आणि या पाहण्याच्या कृतीने आम्ही सार्वकालिक जीवन प्राप्त करू. प्रभू करो आणि आजचं वचन आमच्यासाठी आशीर्वादाचं, लाभाचं आणि विशेष करून आरोग्यदायी असो.